काही गरज आहे का एवढ्या पावसाची हिंडायची? काय रे टाकल्या, कुठे गेलता?
आला म्हणा.
कुठे गेलता? काय टाकल्या? काय काय ले काय ले मुंगूस तोंड्या, वर यायचंय म्हणतो.
जेवले का नाही?
नाही ना. तू कुठे गेलता?
जेवला, भत्ता खाला.
तू कुठे गेलता? कुठे गेलता? कुठे गेलता तू?
दीपा पावसात हिंडतो भाजीला येतो का?
त्या
दीपा पावसात म्हणजे भाजी.
पाऊस आला आरू, पाऊस आला, पाऊस आला.
म्हण बाळा.
हा इवे तुझ्या आई काय करू राहिली बाई? बाय बाय ने बाय बाय, काय करू राहिली बाय बरं? काय करते बरं?
त्यालाच काढलाय तो.
कोणला?
आरूला.
दाद्याला नाही रे दाद्या, तुला तूप काढलंय म्हणती, तुला खायला.
हा.
हे मार तिला, मार.
काय बाबा?
तूप काढलंय तूप, आरूला खायला तूप काढलंय. हा ना, आरूला खायला तूप.
चला रे जेवायला.
हा हा.
खाशील ना बाळा तू? हा, खाशील ना? हे बाय, हे बाय.
नाही दादा, तूप खाशील तू? हा.
खाशील ना? हा.
हे हे, इथं तूप खायलंय, तूप तूप काढलं आरूला खायला, तूप काढलं.
एवढंच नाही का?
हा, अजून निघल त्याच्यातून. हे अजून हे किती कच्चं आहे ते, पूर्ण काळं झाल्यावर.
हा.
हे खात्या.
एक डबा भर सासवलं तुम्ही.
तुला माहिती आहे का?
काय?
हे खाते.
हा.
बेरी, बेरी म्हणते त्याला, बेरी.
खाते माहिती ना.
आम्ही कंपनीत, तिकडे कंपनीत जायचो ना तेव्हा पण तूप काढायचो ना, ते अशात साखर टाकून खायचो, लय भारी लागायची चॉकलेटवाणी. काय रे भाऊ, काय लागत तुला? काय लागत आहे? काय लागत तुला? काय ये इकडं काय हे बी पाहते काय चिठ्ठी?
ते चिठ्ठी गायच्या गोळ्या.
आणले नाही का म्हाताऱ्याने?
कोणी आणलं? फक्त लिहून घेतलं ते गोळ्या.
दादा, दादा, ए दादा.
एक बरणी भरच.
ते बाय हाणील त्याच्यावर. Bye bye Taklu, bye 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 bye. <laughs>